नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बिहार स्पेशल रेसिपी मटन चंपारण. या मटन चंपारणची अगदी सोपी रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे आणि हे आपण बनवणार आहोत झटपट कुकरमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला वेळ न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. मटन चंपारण बनवण्यासाठी इकडे मी अर्धा किलो मटन घेतलेलं आहे. तर या चंपारण मटनमध्ये कांदा भरपूर प्रमाणात घालतात, म्हणजे जेवढं मटन आपण घेतो त्याच्या निम्म्या प्रमाणात कांदा आपल्याला घ्यायचा आहे. तर इकडे मी पाव किलो कांदा जो आहे तो उभा चिरून घातलेला आहे. त्यानंतर इकडे मोहरीचं तेल जे आहे ते साधारण दोन मोठे चमचे घातलेलं आहे. चमचाभर धने पावडर घालायची आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. मिरची पावडर इकडे मी दोन चमचे घेतलेली आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट तुम्ही घालू शकता. एक चमचा भरून इकडे मटन मसाला घेतलेला आहे. दीड चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. दोन हिरव्या मिरच्या ज्या आहेत ते मधून अशा पद्धतीने तोडून आपल्याला घालायच्या आहेत. त्यानंतर आपण काही खडे मसाले इकडे घालणार आहोत. त्याच्यामध्ये मी इकडे मिरे घेतलेले आहे, लाल मिरची घेतलेली आहे, तमालपत्र, दालचिनी आणि वेलची घेतलेली आहे, हे घालून घ्यायचं आहे. दोन अख्ख्या लसणाच्या कुड्या घालायच्या आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर जी आहे ती आपल्याला बारीक चिरून याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता तयार केलेलं जे आपलं मटणाचं मिश्रण आहे ते व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. बिहारच्या सर्वच रेसिपीमध्ये मोहरी तेलाचा वापर केला जातो, त्यामुळे हे चंपारण मटण बनवताना आपल्याला मोहरीचंच तेल वापरायचं आहे. त्याचबरोबर ही जी चंपारणची रेसिपी आहे ती बनवायला अतिशय सोपी आहे. बिहारमध्ये मटण चंपारण बनवताना मातीच्या भांड्यांचा उपयोग केला जातो, पण आजचं हे जे मटण चंपारण आहे ते आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे अगदी वीसच मिनिटात आपलं हे मटण चंपारण तयार होणार आहे. मटण जे आहे ते छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता गॅसवरती एक मी कुकर ठेवलेला आहे, गॅस बंदच ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा मी एक चमचा भरून मोहरीचं तेल घालून घेतलेलं आहे आणि तयार जे मटण आहे ते आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. मटण कुकरमध्ये घालून झाल्यानंतर गॅस आपल्याला ऑन करून घ्यायचा आहे आणि आता आपण कुकरवरती झाकण ठेवून साधारण मोठ्या गॅसवरती पाच मिनिटं मटणाची एक वाफ काढून घेणार आहोत.
इकडे साधारण पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपण झाकण काढून बघणार आहोत. तर कांद्याला इकडे छान असं पाणी सुटलेलं आहे. आता हे मटण जे आहे ते छान असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि पुन्हा एकदा मोठ्या गॅसवरतीच पाच मिनिटं आपण याची वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर झाकण काढून बघायचं आहे. आता मटणाला छान तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि पाणीसुद्धा सुटलेलं आहे. पुन्हा एकदा मटण मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण झाकण लावून मटण जे आहे ते बारीक गॅसवरती वीस मिनिटं शिजवून घेणार आहोत. तर हे मटण शिजवताना अजिबात पाण्याचा उपयोग करायचा नाहीये आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं आहे. तुमच्या गॅस शेगडीची बारक्यातली बारकी जी फ्लेम आहे ती तुम्ही याच्यासाठी वापरा आणि एकदम बारीक गॅसवरती आपण हे मटण शिजवून घेणार आहोत. साधारण वीस मिनिटांनंतर मी गॅसची फ्लेम बंद केलेली होती आणि कुकर जो आहे तो पूर्णपणे शांत झाल्यानंतर आपण याचं झाकण काढून बघूयात आता. तर इकडे आपलं मटन चंपारण जे आहे ते मस्त असं शिजलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान असं तेल सुटलेलं आहे याला. दिसायला जितकं मस्त दिसतंय खायला तितकंच टेस्टी लागतं. तर तुम्ही सुद्धा या झटपट होणाऱ्या मटन चंपारणची रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवरती जर पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला नेहमी बघायला मिळतील. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. भेटूया अशा छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.